ठिकाणचे पन्नास टक्क्याहून अधिक मंडळी अशी आहे की प्रस्थापिताच्या झाशात येऊन बाबासाहेबांच्या विचाराला आपण मोठमाती दिली आणि त्याचा परिणाम म्हणून आज या ठिकाणी बळीराम तात्या खटके हे जर या विधानसभेचे आमदार असते तर या साजेदची काय मायवेली नसती की त्यांनी तुमच्यावर अशा पद्धतीचे खोटे गुन्हे दाखल केले असते. कारण साजेद साहेब, तुम्ही काय आमचे दुश्मन नाही, परंतु तुम्हाला ज्या खुर्चीची जी माज आहे हा माज काय दीर्घकाळ राहणार नाही. कारण आम्हाला या ठिकाणी तीस चाळीस वर्षाचा राजकीय अनुभव आहे. अरे ज्याची ज्याची सत्ता त्याची पोलीस असती, कारण उद्या आपली सत्ता असली ही आपली पोलीस असेल. कारण या साजेद सारखा माणूस हा तुमच्या पुढे नतमस्तक होऊन उभा राहील याची आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे आजच आजच जा आणि आपल्या भिंतीवर लिहून ठेवा की आपल्याला शासनकर्ती जमात बनायची आहे. साजेद साहेब, कारण तुम्ही सुद्धा एका गरीब घराण्यातून आलेला आहात आणि या गरीब घराण्यातून आल्यामुळे तुम्हाला गरिबीची जाण असली पाहिजे. आणि या परंतु तुम्ही या ठिकाणी काहीतरी प्रस्थापिताच्या म्हणण्यावर तुम्ही आमच्या गोरगरीब लोकांचं जे वधवाटोळ करण्याचं पाप या ठिकाणी लावलेलं आहे, हे पाप तुम्हाला नक्कीच आम्ही फेडायला लावल्याशिवाय राहणार नाही. कारण या अगोदरचा जो गोंदीचा पी I परभणीच्या याच्यामध्ये जो गुंतलेला आहे सुरैशीच्या याच्यामध्ये, कारण त्यालाच माहित आहे काय असतंय म्हणून तुम्ही या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्याने या ठिकाणी जरासं वेगळ्या पद्धतीने घेतलेला आहे. कारण या मृत्यू माणसाचा जो जो तपास आहे, तुम्ही याच्यावर जो गुन्हा